संजय गांधी, इंदिरा गांधी आणि श्रावणबाळ योजनेसह सरकारी कार्यालयातील कोणत्याही कामासाठी एजंटांना पैसे देऊ नका, असं आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वितरण करण्यात आलं. संजय गांधी, इंदिरा गांधी आणि श्रावणबाळ योजनांच्या सुमारे 16,900 लाभार्थ्यांना पेन्शन मंजुरीच्या आदेशाची प्रत देण्यात आली. जनतेची सरकारी कार्यालयातील कामं यापुढं संजय गांधी निराधार योजना समितीचे सदस्य करतील, त्यामुळे नागरिकांनी एजंटांच्या नादी लागू नये, अशी सूचना पालकमंत्री आबिटकर यांनी केली. तहसीलदार अनिता देशमुख यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी संजय गांधी समितीचे अध्यक्ष अरुण जाधव, नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर, शिवाजी चौगले, व्ही.टी. जाधव, कुलदीप जनवाडे, विद्या सूर्यवंशी, अमोल गुरव, अनंत घोलकर, मानसिंग पाटील, अजित देसाई, कुंडलिक पाटील, बी.के. कांबळे, वसुधा जाधव, आनंदा शिंदे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.